माऊलींच्या पालखी सोहळ्यापाठोपाठ आता जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा जिल्ह्यामध्ये दाखल झाला. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी या पालखी सोहळ्याचं स्वागत केलं.
चला पंढरीसी जाऊ, बाप रखुमा देवीवरा पाहू, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम जय जय रामकृष्ण हरी असा हरिनामाचा गजर करत भक्तिरसात चिंब न्हावून गेलेल्या जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यानं सोलापूर जिल्ह्यात प्रवेश केला. पालखीचं स्वागत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं. जिल्हा प्रवेशानंतर अकलूज येथील सदाशिवराव माने विद्यालयाच्या प्रांगणात नेत्रदीपक असं गोल रिंगण झालं. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखी स्वागतासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, सोलापूर उपविभागीय अधिकारी अमित माळी, नगर परिषदेचे मुख्याधिकारी दयानंद गोरे उपस्थित होते. हाती दिंड्या पताका, मुखात हरिनामाचा गजर आणि विठ्ठलाच्या दर्शनाची आस घेऊन भक्तिमय वातावरणात उन्हातानाची तमा न बाळगता आपल्या लाडक्या विठ्ठलाचं रूप पाहण्यास आणि त्याच्या पायाचं दर्शन घेण्यासाठी पालखी सोहळ्यातील वारकरी पंढरीच्या वाटेवर लगबगीनं चालत आहेत. नीरा नदी ओलांडून संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं सकाळी 8:30 वाजता माळशिरस तालुक्यातील अकलूज इथं आगमन झालं. यावेळी संत तुकाराम महाराजांचा अश्व आणि पादुकाचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. तत्पूर्वी पुणे जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्यास भावपूर्ण निरोप देण्यात आला.